आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज आवाज जनतेच्या हक्कासाठी जत विधानसभा अपक्ष उमेदवार माननीय श्री तमनगौडा रवी पाटील यांचा हिवरेज जतचा स्वाभिमान प्रचार दौरा विधानसभा निवडणूक स्वाभिमान प्रचार दौऱ्यात विकासाच्या आणि स्वाभिमानाच्या महत्वपूर्ण मुद्द्यांवर जनतेशी संवाद साधत जतचा स्वाभिमान टिकवण्याचे आवाहन केले रखडलेला विकास आणि जतमध्ये उपऱ्यांच्या होत असलेल्या हुकुमशाहीला हाणून पाडण्यासाठी जनतेने स्वाभिमानाची मूठ बांधली माजी आमदार विलासराव जगताप यांच्या समवेत हिवरे येथे उत्साही संवाद दौरा संपन्न झाला यावेळी ग्रामस्थांनी परिवर्तनाची भूमिका जाहीर करत मी आजवर केलेल्या कर्तृत्वाची दखल घेत मला पाठबळ दिले लोकधरा मराठी न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा